नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. हिवरगाव पठार, तालुका संगमनेर, अहिल्यानगर.
हां हां, जिल्हा अहिल्यानगर.
हा.
नाव काय म्हणले तुमचं?
शरद केकान.
शरद केकान, बरोबर. तर दादा दादा आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हा, बरोबर.
तर मला सांगा दादा, ही आपली झेंडूची व्हरायटी कोणती आहे?
अप्सरा येलो.
हा, अप्सरा येलो व्हरायटी, बरोबर. तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
एक महिना सात दिवस.
हा, एक महिना आणि सात दिवसाचा प्लॉट आता कंप्लीट झाला आहे, बरोबर?
हा.
आता प्लॉटची हार्वेस्टिंग चालू आहे ना?
हा.
हा, तर आता मला सांगा, झेंडू या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम, पोटॅश, प्रोम आणि कृषी मॅक्स ही ज्या पिरियडला तुम्ही बेड भरताय त्या पिरियडला तुम्ही ते खाली टाकलेली, बरोबर?
हा. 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 हा, खाली बेडमध्ये भरली.
हा, बेडमध्ये भरलेली. तर मला सांगा, ज्या पिरियडला आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही बेडमध्ये भरली तर तुम्हाला याचे दादा काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट चांगला आहे.
हा, काय काय रिझल्ट जाणवले?
एक नंबर रिझल्ट आहे. म्हणजे मुळीला, त्याला, वाढीला, कळीला चांगलं आहे.
हा, बरोबर. आता प्रत्यक्ष जर पाहिले ना दादा, डायरेक्ट खोडातून फुटवा आहे खालून, बरोबर?
हा, खोडा.
आणि एकदम एकसारखा प्लॉट आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा प्लॉटवर अटॅक दिसत नाही आणि भरपूर प्रमाणात फुलकळी लागलेली आहे, फुलांची सेटिंग, फुलांची चमक आणि साईज एकसारखी साईज आहे, बरोबर?
हा. नाही. हा. हा. हा.
तर मला सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी.
तर साधारणतः किती वर्षापासून तुम्ही जे आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरताय?
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून. तर इतर शेतकऱ्यांना तुमचे जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत याबद्दल काय सल्ला असेल?
सल्ला चांगला आहे ना, चांगलं तर म्हणजे वाढ बीड चांगली आहे, रिझल्ट.
हा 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 रिझल्ट चांगले त्याबद्दल. हा, म्हणजे तुम्ही स्वतः वापरलेले आहे आणि अनुभव घेतलेला आहे, बरोबर?
हा.
तर आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.